नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाचे मस्त असे चटपटीत बटाटा भजी. सोडा न वापरता आज आपण मस्त अशी कुरकुरीत भजी तयार करणार आहोत. उपवासाला तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही बटाटा भजी नक्कीच ट्राय करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला दोन मीडियम साईजचे बटाटे घ्यायचे आहेत. यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्या बटाट्यांचे वेफर्स पाडून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण वेफर्स तयार करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे वेफर्स पाडून घ्यायचे आहेत. आता यामुळे काय होईल तर बटाट्याचे काप हे पातळ आणि छान असे तयार होतील. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने अतिशय पातळ असे बटाट्याचे काप इथे तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने आपण दोन्हीही बटाट्यांचे काप इथे तयार करून घेतलेले आहेत. आता यामधील पाणी काढून पुन्हा एकदा हे पाण्यामध्ये बटाटे ठेवून द्यायचे आहेत. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी भाजणीचे पीठ घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक दोन चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे आणि अगदी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून इथे आपण हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर उपवासाची भाजणी नसेल तर तुम्ही वरईचे पीठ मिक्सरला बारीक करून ते सुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालायचं आहे. पाणी यामध्ये घालताना आपल्याला एकदम जास्त असे ओतायचे नाही. गरजेनुसार इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीने पीठ इथे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आणि बटाट्याची ही चकती यामध्ये आपल्याला बुडवून हे पीठ या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ जर खूप पातळ झाले तर त्या बटाट्याच्या स्लाइसला पीठ चिकटून राहणार नाही. यासाठी इथे आपल्याला थोडंसं घट्ट असं पीठ ठेवायचं आहे.
आता या तेलामध्ये आपल्याला बटाट्याच्या स्लाइस सोडल्यानंतर एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे असेच ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटांनंतर इथे आपण हे पलटी करून घेणार आहोत. इथे आपण कोणताही बेकिंग सोडा किंवा इनो यामध्ये वापरलेला नाही, तर भाजणीच्या पिठामुळे इथे आपले हे भजी अतिशय कुरकुरीत आणि मस्त असे तयार झालेले आहेत. आता दोन्हीही साईडने इथे आपण हे भजी छान असे तळून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा हीच उपवासाची भजी करण्याची पद्धत वापरून नक्की ही भजी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you.